नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
manoj jarange patil यांची आंतरवली सराटी ते मुंबई पदयात्रा निघालेली आहे आणि भालगाव ग्रामस्थांनी अशा प्रकारे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आपण बघतो आहोत कुठल्याही प्रकारचं अन्नदान कमी पडत नाही. रात्री देखील मातोरी येथे मोठ्या प्रमाणात अन्नदान त्या ठिकाणी करण्यात आलं होतं.
2 टन पोहे, 2 टन, 2 टन पोहे,
2 टन म्हणजे 200 किलो पोहेचं नियोजन या ठिकाणी.
20 क्विंटल,
20 क्विंटल, 20 क्विंटल म्हणजे 2000 किलो, 2000 किलो पोह्याचं त्या ठिकाणी नियोजन या भालगावकरांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
20,000 बिसलरी, 20,000 बिसलरी,
20,000 बिसलरी आणि 4 क्विंटल शेंगदाणा आणि 20 क्विंटल पोहे आणि त्याचप्रमाणे बिस्किट मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे या ठिकाणी मराठा आंदोलक जे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत ते या ठिकाणी पोह्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरोखरच भालगावकरांचे शब्द कुठल्या शब्दात त्यांचे आभार मानावेत आम्हाला कळत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात पहाटे थंडी असताना देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. पहाटे 3 वाजल्यापासून ही पोह्याची व्यवस्था या ठिकाणी आपण बघत आहोत.
काल 5 वाजल्यापासून यंत्रणा सुरू आहे सर सगळे.
काका, काय माहिती द्याल,
काल 5 वाजल्यापासून पूर्ण आमची यंत्रणा इथं आलेली आहे. पूर्ण टीम भालगावची, सकल मराठा समाज भालगावतर्फे पूर्ण सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे. काल 5 वाजल्यापासून पूर्ण समाज इथं आल्याच्या नंतर आम्ही पूर्ण भांडी वगैरे धुवून घेऊन नंतर रात्री 2 वाजेपर्यंत पूर्ण सभा अटेंड करून रात्रभर जागून हे पूर्ण पहाटे 3 वाजल्यापासून पूर्ण आम्ही तयार केलेलं आहे.
कशी तयारी आहे?
तयारी जय्यत तयारी केलेली आहे. आम्ही मातोरीत पण सहकार्य केलं, भाकरी नेऊन दिलेल्या आहेत आणि ही पण काल 5 वाजल्यापासून चालू आहे आमची तयारी.
आमच्या गावामध्ये भालगावमध्ये काल 2 दिवसापासून हे manoj jarange patil जे काही मातोरी इथं मुक्कामी येणार आहेत त्या सभेचं नियोजन चालू होतं. त्यातून गावात आम्ही जवळपास 5000 भाकरी काल दुपारी मातोरी या ठिकाणी पोहोच केलेल्या आहेत. आणि त्यानंतर ही जे काय आपण तयारी बघतात, पोहे असतील किंवा नाश्ता असेल, बिसलरी असेल, बिस्किट असेल, याचं वाटप आम्ही पहाटे 3 वाजल्यापासून आमचं चालू आहे.
ही तयारी कुठल्याही राजकीय नेत्याने केलेली नाही. हो सर, ही तयारी कुठल्याही राजकीय नेत्याने केली नाही. सकल मराठा समाज भालगाव येथील जे काय देण्यासारखे बांधव आहेत त्यांनी आपापल्या पद्धतीने, कुणी शेतकरी असेल, कुणी हे असेल, नोकरीवाले असेल, सर्वांनी मिळून असे वर्गणी जमा करून आणि आम्ही इथे आणलेले आहे.
तर आपण बघतो आहोत अशा पद्धतीने पोह्याची तयारी, एक वेगळा उत्साह गावकऱ्यामध्ये आहे. खरं म्हणजे इथून भालगाव थोडंसं काही अंतरावरती आहे. आपण नगर जिल्ह्यामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात नगर जिल्ह्यात प्रवेश करताना हे पहिलंच या ठिकाणी गाव आहे आणि भालगावकरांनी खरोखरच कौतुकास्पद या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. या पातेल्यामध्ये काय? तर हे बघा थोडे, हे बघा, हे बघा आणि अतिशय गरमागरम पोहे या ठिकाणी.